नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. कापूरबावडी पोलीस स्टेशनमध्ये सध्या आपण आहोत आणि भाजप पदाधिकाऱ्याला मारहाण झाली होती आणि या मारहाणीनंतर देखील पंधरा दिवस उलटून गेलेले आहे, तरीही अद्याप जे आहे ते आरोपींना अटक करण्यात आलेलं नाही आलेलं नाहीये. याच विषयी विचारणा करण्यासाठी भाजप कार्यकर्ते असतील, सोबतच ज्या कार्यकर्त्याला मारहाण झालेली त्याचे कुटुंबीय या ठिकाणी जोडलेलं आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नेमकं त्यांची काय मागणी आहे आणि संपूर्ण या प्रकरणात काय काय घडलेलं आहे, संपूर्ण घटनेचा आढावा आपण त्यांच्याकडनं घेणार आहोत.
ताई,
नाही नाही, एक मिनिट थांबा, आमचं हो दुसरे कार्यक्रम आहेत आम्हाला.
अ, आई काय सांगाल, कसा काय हल्ला झालेला, कोणी हल्ला केला आणि आता आपण निवेदन दिलेलं पोलिसांना, काय अ,
आणि काय प्रकार होता नेमका?
प्रसाद हा वस, प्रसाद वसंत राऊत हा गुंड आणि तरीपार झालेला होता. त्या तो तरीपार असून गावात फिरत होता, दिवसा ढवळ्या सर्वांवर हल्ले करत होता. या एक, एक दोन महिन्यात त्यांनी आठ ते दहा लोकांवर हल्ले केले, पण कुठल्याही प्रकारचं त्याच्यावर पोलीस स्टेशनला आणला का तो निघून जातो, पोलीस का तो त्याची मनमानी वाढले. पोलीस पोलिसांचं काम करतात, पण तो किती दिवस करणार, किती दिवस पलत राहणार? आणि वरून तो लपून तिथून टुएट पाठवतो, हे करणार ते करणार आणि लोकांना धमकवतो. अद्याप त्याची दहशत आहे ती काही कमी झालेली नाही, कमी झालेली नाही. आणि तो माझ्या मुलावर अमित दशरथ पाटील याच्यावर जीवानी हल्ला करण्या मारण्याचा प्रयत्न केला. थोडक्यात नशिबाने माझ्या पोरग्यावर थोडं हे रॉट आणि तलवारी घेऊन तो गावात दिवसा ढवळ्या फिरतो.
पोलिसांचं काय म्हणणं आहे आता?
आता तुम्ही काय मागणी केली?
पोलीस फिरतात, त्यांचे काय हे करतात, त्यांनीही सहकार्य भरपूर करतात, पण ते बोलले चार आरोपी पकडले, एक प्रसाद राऊत भेटत नाही, त्यांच्या पर्यायाने ते धावतात.
आता तुम्ही मागणी काय केली पोलीस?
आम्ही आम्ही मागणी हीच केली की त्याला कठोर शिक्षा व्हावी आणि त्याला आजच्या आज हजर झाला पाहिजे.
ताई, आता नेमका हा वाद कशावरनं झालेला, काय नेमकं काय?
काही नाही वाद त्याला आता आम्हाला काही माहिती नाही तो कशावरनं, आमचं त्याचं कधी भांडण नाही, त्या कोणाच्या सांगण्यावरनं करतो, कोणाच्या ह्याच्यावरनं करतो का हे आम्हाला माहिती नाही. आमचं त्याचं कधी वाद नाही, पण तो आमच्या ह्याच्यात तीन वर्षापासून आमच्या माझ्या आमच्या मंडळाच्या अध्यक्षाच्या मुलाला भर रस्त्यात त्यांनी तंगड्या तोडून मारलेला, तेव्हाही त्याला तरीपार केला, तरी तो गावात फिरतो. आता त्याने एका रिक्षा बाईक चालल्या दोन गलीतल्या दोन तीन पोरांना मारलं, त्याचं चालूच आहे, याला त्याला मारलं. आता तिकडून धमक्या देतो का मी याला मारेन त्याला मारेन.
पोलिसांनी अटक केली आरोपीला?
चार आरोपी बोलतात अटक केले, बघितले नाही पण केलेत. आणि मेन आरोपी आहे तो यांना भेटत नाही. पोलीस तर धावतात, सहकार्य करतात, पण आता त्यांना पण अपयश कशामुळे होतो समजत नाही. पोलिसांचे प्रयत्न चालू आहे.
आज पंधरा दिवस झाले, अजून आरोपी पकडले गेले नाही. तर माझी एकच अपेक्षा आहे की ते आरोपी लवकरात लवकर पोलिसांनी पकडावे, अशी आमची मागणी आहे सर्वांची.
ताई, काय कळतंय कशावरनं नेमका वाद झाला? कारण का एवढा जीवघेणा हल्ला जो आहे तो अमितवर केलेला आहे आणि एवढ्या दिवसांनी आज आपण पोलिसांना भेटायला आलेलो आहे.
काय
काय नेमकी पोलिसांकडे मागणी केली आहे? मुख्य आरोपीला पोलिसांनी काय अटक केलंय का?
अजून तर केलं नाही आहे, पण लवकरात लवकर करावे अशी आमची मागणी आहे त्यांना.
पोलिसांना निवेदन दिलेलं आहे.
हो, पोलिसांना आम्ही निवेदन दिला का आमच्या मैदानाची आम्हाला सुरक्षा पाहिजे आणि आमच्या मैदानात जे काही प्रकार घडतात, अब गांजे, चरस हे सर्व काही तिथं होतात, याच्यावर यांनी तातडीने कारवाई करावी आणि आमचं जे मैदान आहे यासाठी आम्हाला सुरक्षित पाहिजे आणि आमच्या मंडळातर्फे आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे.
हा, आम्ही आता पोलिसांना निवेदन दिलेलं आहे.
भाजप कार्यकर्ते आहेत, त्यांच्यावरती हल्ला झाला होता आणि या घटनेनंतर आपण बघू शकतो कुटुंबीय या ठिकाणी आलेला आहे आणि पोलिसांनी लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी त्यांच्या माध्यमातून करण्यात येते आणि त्यांचं कुटुंबीय या ठिकाणी आलेला आहे.
अमित पाटील यांच्यावर सर्व आज कापूरबावडी यांची भेट घेतलेली आहे आणि जो मुख्य आरोपी आहे त्याला त्वरित अटक करावी आणि त्याच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे.
भाजपचे कार्यकर्ते देखील काही वेळापूर्वी येथे उपस्थित होते, त्यांच्या माध्यमातूनही पोलिसांना जे आहे ते निवेदन देण्यात आलेलं आहे आणि लवकरात लवकर पोलिसांनी कार्यवाही करावी अशी मागणी कुटुंबियांकडून होते. परिसरातील काही स्थानिक आहेत ते देखील या ठिकाणी संवाद साधतात.
बोलो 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 बोलो, इधर बोलो, इधर सामने देखो, इधर देखो, इधर इधर बोलो.
हाँ, हम हम लोग का कोई जानकारी नहीं था कि वो लड़का कहाँ रहता है, नहीं रहता है। मेरा बच्चा ड्यूटी जा रहा था, वो सुबह में आया, पीछे से मारा, पचास जान को लेकर उसको मार के टांग बिंग सब तोड़ दिया था दशहरा में। बाद जिस टाइम इनको हुआ उसी टाइम हम लोग उससे कोई मतलब नहीं था हम लोग का। मेरे बच्चे को बहुत मारा था वो लोग।
तभी आपने गुन्हा दाखल किया था इधर?
हाँ, मैं आई थी इधर, कोई कार्रवाई नहीं हुआ मेरा। बोलते थे कब मारा, क्यों मारा, ऐसा सब सवाल करके छोड़ दिया। वो लोग आए, डंडा बिंडा देखे, उसके बाद कोई कार्रवाई नहीं हुआ। फिर बाद में वो धमकी दे रहा था, बाप तो बाप है।
उसका फुटेज अभी भी है.
अभी भी मेरा उसका है, फुटी भी है, उसका वीडियो भी है मेरे पास।
दबाव, पोलिसांवरती दबाव होता तेव्हा गुन्हा का नाही दाखल केला
हाँ, पुलिस का हम लोग इधर आए तो बोले कि बाप तो बाप है,
असं कोण बोलला?
बोलते हैं वो लोग, सुनाते हैं हमको, मोबाइल में डाले थे ना, अपने को तो नहीं मालूम कौन है कौन नहीं, शकल नहीं दिखाया लेकिन मैसेज तो भेजा ना, यही मारा था। हम लोग तो भाई कमाने खाने आए, हम तो किसी को जानते भी नहीं है। मेरे बच्चे लोग कभी बाहर जाते भी नहीं, फिर भी मार के गिरा दिया वो नाके पर, अपना जो बरमान का नाका है ना सरकार, उधर ही गिराया था मार के।
नाम बोलो उसका.
संजय शर्मा.
नक्कीच या ठिकाणी आपण बघितलं काही ठाणेकर आहेत, त्यांच्यासोबतही असाच प्रकारचा
काही नागरिक आहेत त्यांच्या
प्रकार घडलेला आहे, त्यांनीही त्यांच्यासोबत घडलेला त्यांचा अनुभव या ठिकाणी सांगितलेला आहे आणि कुठेतरी ही दहशत वाढताना आपल्याला पाहायला मिळते आणि पोलीस प्रशासन
प्रकार घडलेला आहे. त्यानंतर आपण बघू शकता भाजपाचे पदाधिकारी आहेत अमित पाटील यांच्यावर जे हल्ला झालेला आहे आणि त्यानंतर आपण बघू शकता की भाजपचे सर्व पदाधिकारी आणि अमित पाटील
याकडे लक्ष द्यावं, लवकरात लवकर जे आरोपी आहेत त्यांना अटक करावी अशी मागणी जे भाजप कार्यकर्ते आहेत त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेले आहे.
कापूरवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांची भेट घेतलेली आहे आणि जो प्रमुख आरोपी आहे त्याला अटक करावी.
ठाणे शहरातल्या अशाच घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू.
चार आरोपींना अटक केली अशी माहिती मिळते, परंतु जो प्रमुख आरोपी आहे त्याला अटक करून त्याच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी आहे ती त्यांच्या वतीने करण्यात आलेली आहे.
ठाणे शहरातली प्रत्येक घडामोड पाहण्यासाठी, प्रत्येक बातमी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज जर आमचाच न्याय नाही होत तर आम जनतेचा काय न्याय होईल?
काय बोलताय?
आज जर आमचाच न्याय नाही होत तर आज गरीबात या आम जनतेचा कोण न्याय करणार आहे? जर आमच्यासारख्यावर एवढे जर होत असेल तर आज आम जनतेवर काय होईल?
ताई, पण या घटनेमध्ये ज्या पक्षामध्ये अमित आहे त्या पक्षाचे काही नेते लोक वगैरे या ठिकाणी येऊन गेले?
सर्वांनी सर्व आले, सर्वांनी चांगला सहकार्य केलाय, पक्षाच्या हेतून काही कमी नाही केलं. फक्त राहिलंय ते गावातले हे गुंडे आहेत, या गुंड्यांवर आला कसा घालायचा आणि कसे हे लोकांवर करतात ना अत्याचार, तसा त्यांच्यावर अत्याचार झाला पाहिजे.
भाजपचेच मुख्यमंत्री आहेत, तुम्ही भेट घेणार आहेत का देवेंद्र फडणवीसची?
हा, त्यांना आम्ही पाठवलंय, साहेबांनी पण आम्हाला सहकार्य करून हे पाठवलंय हे करून.
नक्कीच आपण बघितलं की लवकरात लवकर पोलिसांनी कारवाई करावी यासाठी आपण बघू शकतो जे भाजपचे कार्यकर्ते आहेत अमित पाटील यांच्यावरती हल्ला झाला होता, त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीचेही पदाधिकारी या ठिकाणी आले होते, त्यांच्या माध्यमातूनही पोलिसांना जे आहे ते निवेदन देण्यात आलेलं आहे. लवकरात लवकर कारवाई करून पोलिसांनी आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी हे संपूर्ण कुटुंबीय या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळते.